ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हलकर्णी फाटा येथे इमारतीला अचानक आग, दोघेजण जखमी, लाखोचे नुकसान. हलकर्णी फाटा येथील सूर्यकांत महागावकर यांच्या घराला अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. काल गुरुवारी 11 रोजी रात्री 3च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली असून वेळीच दौलत अथर्व प्रशासनाने पाठवलेल्या पाण्याचा टँकर व चंदगड नगरपंचायतच्या अग्निशामक दलाच्या तत्परतेने आग आटोक्यात आणण्यात यश आलं. ही आग शॉर्ट सर्किट किंवा गॅस लिकेज झाल्याने लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र आगीचं नेमकं कारण कळू शकलं नाही.
हलकर्णी फाटा ते दौलत अथर्व साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ सूर्यकांत महागावकर यांचे 2 मजली घर आहे. या ठिकाणी त्यांच्या पत्नी, मुलगा, सून व 2 नातवंडे असा परिवार राहतो. आज पहाटेच्या दरम्यान अचानक स्फोट होऊन मोठा आवाज झाल्याने घरातील सर्वजण घाबरले आणि बाहेर पडले. मात्र तोपर्यंत आगीने घराला पेट घेतला. दरम्यान झालेल्या मोठ्या आवाजामुळे आजूबाजूला राहणारे नागरिक देखील यावेळी जमा झाले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत आगीचा भडका उडाला आणि सर्व घर पेटले. तेव्हा फाट्यावरून व्यापारी वर्गाने दौलत अथर्वचे सचिव विजय मराठे यांना संपर्क केला. त्यांनी तात्काळ पाण्याचा टँकर पाठवून दिला. तसेच चंदगडचे दयानंद कानेकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर, चंदगड नगरपंचायत नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांना संपर्क केला असता अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. याचबरोबर कानेकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. अखेर रहिवाशी, व्यापारी यांच्या सहकार्यामुळे मोठा अनर्थ टळला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.